नमस्ते.
नमस्ते.
अ, कुठलं गाव तुमचं? मोठ्यांदा बोला.
आम्ही कराड.
कराड कसा शेजारी.
क कराड कासार शिंबी शेजारी. ओके.
हा,
अ, तुम्ही आमच्या आमच्याकडे कशासाठी आला होतात?
मुलासाठी.
मुलासाठी. ओके. किती वर्ष तुम्हाला मूल नव्हतं मॅडम?
सोळा वर्ष.
तरी सोळा वर्ष.
सोळा वर्ष. आ, आमच्याकडे यायच्या अगोदर तुम्हाला पत्ता वगैरे कुणी दिला आमचा?
आम्ही अचानक इथं आलो.
बरं, कशासाठी आलता तुम्ही?
ते आमच्या ते चुलत्याच्या पोटात दुखायला लागलं म्हणून आपलं तिथंच गाडगे बाबाच्या मठात आम्ही होतो राहायला, आणि ते कुठं न्यायचं म्हणून आपलं इथं आलो.
बरं बरं बरं
मग इथं आम्ही ब- बोर्डही वाचलं. मग मॅडमला आम्ही विचारलं असं असं आहे.
बरोबर बरोबर.
हो, मग त्या म्हणल्या तुम्ही तिला त्या व्यक्तीला घेऊन या एक वेळा.
हं, हं, हं. बरोबर.
मग ती आम्ही घेऊन आलो.
हं, हं, हं. बरं, आता किती कि- किती दिवस झालं तुम्हाला बाळ होऊन?
आता चौथीला आहे मग.
झाले की
बरं, आता तुम्ही आज इकडं कसं काय मग?
आज आम्ही या वर्षालाच येतो दिल्लीत आल्यावर.
बरं, म्हणजे आज वारीला आल्यानंतर तुम्हाला भेटू वाटलं.
वारीला आल्यावर आम्ही कायमच येतो आता, त्यापासून ओळख झाल्यापासून.
बरं बरं बरं. तुम तुम्हाला बाळ झाल्यापासून तुम्ही खूप किती खुश आहे काय?
आता सांगा.
भरपूर.
काय तुमचं नाव काय पूर्ण?
राधिका शिवाजी वेळापुरे.
बरं, कुठलं गाव आहे तुमचं?
कासार शिरंबे.
कासार
शिरंबे.
शिरेंबे.
कासार शिरंबे. ओके. अं, तुम्ही इतरांना काय सांगाल या व्हिडिओमार्फत?
हो, आम्ही सांगतो की आम्हाला असा फरक पडला, अशा अशा मॅडम आहेत त्या सगळं व्यवस्थित देते त्या, बघा एक वेळा.
किती वेळा ट्रीटमेंट केली तुम्ही?
आम्हाला तिसऱ्या बारीलाच फरक पडला.
म्हणजे तीन महिने तुम्ही ट्रीटमेंट केली.
हो, तिसऱ्यालाच.
ओके. बाळ चांगला आहे का तुमचा आता?
छान आहे.
एक नंबर आहे आमचं.
बरं, तुमच्या घरातला एखादा मोबाईल नंबर सांगता का?
सांगेल की सांग.
तुमचा नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट पाचशे पंचावन्न चारशे शहात्तर.
हां, म्हणजे तुम्ही आता आम्ही दिलेल्या ट्रीटमेंट खुश आहात तर?
खुश आहे.
हो, आणि आम्ही सांगतोय सगळे.
ओके ओके, thank you, धन्यवाद.